खासदार गोडसे, आपले नाना सुभाष कांदे, सर्वच मान्यवर, आवाज नाही सर्व जिल्हा प्रमुख आहेत, आपले तालुका प्रमुख आहेत, माजी आमदार आहेत, सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मी खरं म्हणजे पुन्हा एकदा होळीच्या आणि उद्या धुळवडीच्या मनापासून खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे तुम्ही आज इकडं दादा भुसे म्हणाले यायची अशी आवश्यकता नाही नव्हती, खरंच आहे, कारण अजून काही निर्णय झालेला नाही, त्याची आपण काही काढलेली नाही, त्यामुळे चर्चा सुरू आहे. महायुतीची आपल्याला माहीत आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण देशभरामध्ये आज एक आगळं वेगळं वातावरण निर्माण झालेलं आहे. एक आपल्या राज्यामध्ये देखील दीड पावणे दोन वर्षामध्ये जी विकासाची झालेली कामं आणि देशभरामध्ये आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेली विकास कामं यामुळे अनेक लोक आज आपल्या शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत आणि अनेक लोक आपल्या महायुतीला देखील पाठिंबा देत आहेत. याचं कारण एवढंच की आपलं महायुतीचं सरकार जे आहे, तुमचा Eknath Shinde मुख्यमंत्री म्हणून गेल्या दीड पावणे दोन वर्षामध्ये घेतलेले निर्णय सर्वसामान्यांच्या हिताचे आहेत, गोरगरिबांच्या हिताचे आहेत, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या, माता भगिनींच्या, तरुणांच्या या सर्वांच्या हिताचे निर्णय आपण घेतलेले आहेत. आणि म्हणून नाशिक तर आपला बालेकिल्ला आहे. प्रभू रामचंद्र
आगे बढ़ो शिंदे साहेब, आगे बढ़ो.
पावन झालेली ही नाशिकची भूमी, बाळासाहेबांचंही त्याच्यावर प्रेम होतं, आनंद दिघे साहेबांचंही प्रेम होतं आणि माझंही आहे.
हम तुम्हारे साथ हैं.
आणि म्हणून आणि नाशिक आपण तसं बघायला गेलं तर जुळे भाऊ आहेत का? आणि त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो की महायुतीचं किंबहुना पुन्हा एकदा या देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपल्याला पुन्हा सरकार स्थापन करायचं, पुन्हा एकदा बहुमत सरकार स्थापन करायचं.
आवाज किती बारीक स्पीकरचा आवाज कमी केलाय मी.
आणि मग राज्यातून देखील आपण नेहमी म्हणतो की पंचेचाळीस पार त्यांचं मोदी साहेबांचं जी घोषणा आहे चारशे पार, आणि आपण त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस पार. आणि मग एक एक जागा आपल्याला महत्वाची आहे, एक एक उमेदवार, एक एक खासदार आपल्याला महत्वाचा आहे. आणि म्हणून अनेक जागा ज्या आहेत अगदी त्याच्यावर बारीक चर्चा सुरू आहे. अगदी गृहमंत्री असतील, केंद्रीय मोदी साहेब स्वतः यामध्ये लक्ष घालतात. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की आपल्या नाशिकची जागा जी आहे आपल्या धनुष्यबाणाकडे राहिली पाहिजे, ही जी काय आपली मागणी आहे त्या बाबतीत त्या बाबतीत आपण त्या ठिकाणी आपला आग्रह जो आहे आपला आग्रह कायम ठेवलेला आहे. आणि अशा कुठल्याही बातम्यांवर, अफवांवर विश्वास ठेवू नका आणि खात्री करायची. मला तुम्ही तुम्ही बोलला असतात, मी तुम्हाला सांगितलं असतं, इकडे तुम्ही होळी सोडून यायची आवश्यकता लागली नसती. तरी सुद्धा आज होळी उत्सवानिमित्त आपण भेटलेलो आहोत. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की खासदार हेमंत गोडसे यांच्या पाठीशी तुम्ही सगळे खंबीर आहात. महायुती
आपा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हेमंत आपा
आपल्या खासदाराबरोबर कुठलाही अन्याय होणार नाही याची काळजी हा Eknath Shinde घेईल. आणि काही जागा आता ठाण्याच्या जागेवर पण चर्चा सुरू आहे. ठाणे असे सात आठ मतदारसंघ आहेत, त्यावर चर्चा सुरू आहे आणि नक्कीच त्यामध्ये आपल्याला यश मिळेल. आणि वरिष्ठ जे आहे तुमच्या भावनांचा देखील विचार नक्की करतील आणि आपल्या ज्या भावना आहेत त्या देखील मला वाटतं या सगळ्या एवढ्या तुमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सगळीकडे पोहोचल्या असतील आणि तुमच्या भावनांशी मी देखील सहमत आहे.
हॅलो, तिथे पुढारी लाव, पुढारी. सीएम बोलतोय अरे पुढारी लाव, पुढारी चॅनल लाव, सीएम बोलतोय. हा, आता पॅकअप होईल, आता आला सी. हात काढे.
त्यामुळे तुमची भावना, तुमच्या भावना, तुमचा आग्रह हा माझा आग्रह आहे आणि त्यात माझ्याही भावना आहेत.
हो हो. अरे थांब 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 थांब.
त्यामुळे आपण शेवटी महायुतीमध्ये आपल्याला आपल्या राज्यातून जास्तीत जास्त जागा जिंकून देऊन मोदी साहेबांचे हात मजबूत करायचे आहे. आणि आज गेले आपण दीड पावणे दोन वर्ष जे काम केलंय त्याची पोच पावती खऱ्या अर्थाने आपल्याला पाहिजे असेल तर जास्तीत जास्त जागा आल्या तरच आपण समजायचं आपल्याला पोच पावती मिळाली. आणि म्हणून या सर्व जागा ज्या आहेत आपल्याला जे आपलं सगळ्यांचं स्वप्न आहे, आपल्या सगळ्यांचा जो निर्धार आहे आणि आपण केलेल्या कामाची पोच पावती तुम्हाला माहित आहे, हा सर्वसामान्य माणसाचा मुख्यमंत्री आहे. हा मी सगळ्यांना तुम्हाला मुख्यमंत्री समजतो, आपल्या सर्व कार्यकर्त्यांना. आणि मी आजही आजही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. कालही मी कार्यकर्ता म्हणून काम केलेलं, माझ्यात काय बदल झालाय? आहे तसंच आहे ना.
हॅलो, रेकॉर्ड करतो.
त्यामुळे शेवटी आपण बाळासाहेबांच्या, दिघे साहेबांचे शिवसैनिक आहोत आणि म्हणून तुम्ही तुमच्या भावना नक्कीच अतिशय संवेदनशील आहेत आणि भावना तुमच्या मला कळलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या भावना त्यात माझ्या भावना आहेत. आणि म्हणून नाशिकचा जो काही आपला इतिहास आहे, नाशिककरांचं जे काही शिवसेनेवर असलेलं प्रेम आहे आणि धनुष्यबाण आपल्याकडे आहे, त्यामुळे मगाशी कोणतरी घोषणा देत होतं ना, काय धनुष्यबाण,
चालू आहे नेटवर्क सतरा लावते, सतराशे.
आणि म्हणून धनुष्यबाण यांच्यासमोर
ऐका ऐका, लाईव्ह मध्ये सतराशे नेटवर्क दाखवते आणि कमी झाले दाखवते.
महायुती, आपले वरिष्ठ लोक कोणी अन्याय करणार नाही याची काळजी मी घेईन, एवढंच आपल्याला मी सांगतो.
खाली ना खाली. हॅलो, माईकचा आवाज खूप कमी आहे, खूप कमी आहे, खूप कमी आहे, खूप कमी आहे.
आणि पुन्हा एकदा दादाजी, भुसे साहेब, आपले सर्व पदाधिकारी यांचं मनापासून मी या ठिकाणी स्वागत करतो. तुम्हाला बराच वेळ थांबायला लागलं इकडं. हा?
आणि होळीच्या दिवशी तुमच्या सगळ्यांचं दर्शन केव्हा झालं
आणि तुम्हीच आमचं दैवत, तुम्हीच आमचं सण आणि तुम्हीच आमचं
आणि तुम्हाला सगळ्यांना
मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब, तुम आगे बढ़ो.
सगळ्यांनी मनापासून या ठिकाणी पुन्हा एकदा होळीच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो.
बोला. झालं ना? हो. हो, खाली बसा ना हो. हात वा ना, हात वा.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हात वा ना.